सगळ्यांक तुमका हांगा हाजीर जाल्ल्या काय जाल काम देव बरें करून दिता तशेंच आमचे एक्टिविटीज सरकार आमकां गोयकारांक काबार करून हे दिल्ली वर्मा शर्मा धर्मा विद्या गार्डन हा जो एसोसिएशन जाता आनी जे पळय आमी सेंट्रल जावं उशिरा समिती पेडण्या सगळ्या पहिली ह्या हो ऑर्गनायझेशनाक तावळे मारूया <laughs> गोयंत पोर्तुगीजांना आळपी तिमोजी आणि वेर्णेकर आणि आता देल्लीकरांना कॉंकर करून दिवपी गोयम प्रमोद सावंत आणि विश्वजित राणे आज एक गजा सांगू पोर्तुगीज आले आम्ही गोयकार नाशिल्ले आणि आज सुद्धा रिलीजन खचो मानू पण आम्ही तरी गोयकार असा चेंज तर बी जे पी सरकार झाला आमच्या जोमनी भयल्या लोकांना विकलेली असा आज एक गजाल सांगू सोदता जीत आरोलकर इष्टी पड पण तो हंगासर आसा रे जीत आरोलकर एक गजा सांगा तो हसता पण मनशाक येत सदांच सदा, तुम्ही चितपाची गरज आहात जो चोड हसता पण तो मनीस असता पण फाटल्यान चारू चाकू घेऊन राहिलो असतात आणि हो जी तालवकर ह्या कॉन्स्टिट्युन्सीक तो तोपून मारप फुडे राहिलो असा किद्याक जे कोण हसता ते सांगी मायकल सारखे काय ना नहीं। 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 जे कोण हसता पण त्यांना मातशे पळया पण एक गजल सांगू सोदतात ज्या पर्यंत सातिरी देवी रवंगनाथ देव व सिमोल रखंडारासा त्यापर्यंत ही सुद्धा ही हंगासर कन्वर्ट जाऊचा ना आणि ही जमीन या गोयकाराकडे उरतली आम्ही एक सांगू शकतो गांधीजी पासून आम्ही चलता पण गरज पडली राजेश नायकाक सांगू शकता कित्याक हे सगळे कार्ड करपी फॉर्टी नाईन लॅक्स कन्वर्ट करपी हो राजेश नायक असा गरज पडली भगत सिंग जाऊन एका कॉलरातून ऑफिसच्या बाहेर हा कापास गोयकारांची आता केस घालताना गावा फरक पडणार एकोणीस झाली विसावी गावतली आणि घेवपा शकता केसीस आणि हा सगळ्यांना सांगू सोदता की या फावटी केसीस घातल्यो बेल घेवचो ना जेलीन बसतलो पैसे ना हा एक गजल तुमका सांगू सोदता एक पाऊल जर गो गोकारांनी मारत नी। हजार पाऊल या गावां एक पाऊल मारले न हजार पाऊल बाकीचे लोक मारतलेत तुम्ही मला राव आश्वासन दियात जेवलक्यान उरतले तुम्ही येतले काय उलो मारतले त्यांना येतले काय ना का का उलो उरता येतले काय ना पेडणेच्या का उलो मारतले त्यांना आम्ही गोयभर लोक तुमचेकडे हा येऊन रेडी असत हा रिलीजियस आम्ही एक वीक जालो अनाऊन्समेंट केल्लो स्वप्नेश बाब खंय असा ओके okay. स्वप्नेश बाबान अनाऊन्समेंट केल्लो पूर्ण एक्टिव्हिस्टांनी टेको दिलो सगळ्या गोयकारांक येवपास आपले नाव घाण जाता म्हणून हांकां दोघांक कोल्यांक वयर अमित शहान आपण येले कोण कोले आणि हांगा येऊन म्हणटा कितें कितें उलयले नो कमेंट्स कमेंट्स खंय आसतले तुमचे ते आता मायकार उलोवपाक शकना हा सगळे बांधून दौरले आंसर आणि जितले दामता तितले तुम्हाला हा त्रास जाता आज एक गजा तुम्हाला सांगू सोदता हा गोय गोयन दोनूच मनशांनी हे गोय हा पण ते कंप्लीट काबार केलेले असतात विश्वजित राणे आणि प्रमोद सावंत आणि ते आम्ही हिंदू लोकां लागून असा बाबा इतलेच सांग मिडिया भावा सांगू सो हात वर काढा मशे प्लीज काढा ए प्रमोद सावंत विश्वजित राणे अमित शहा आणि आता दोन म्हणून कोण भीत सरला परत गोय घालपा घालत पैसे हे सगळे हिंदू आ हे सगळे हिंदू हे हिंदू भावां हंगा रस्ते तुम्ही कसली पार्टी रे हिंदूची पार्टी, पार्टी, पार्टी तुम्ही मारे धोकेबाद पार्टी भुतानी जनता पार्टी ब्रोकर जनता पार्टी मारे हे जितले जितले पाड घालपाचे आहा पळय हे मुखार घडा आम्ही टी व्ही सकाळी एका जाग्याचेर आसता सांचे एका जाग्याचेर आसता खरं दुखता हा येयल्ल्यो पार्टी पळय त्यांना सांगूंक सोदता तुम्ही तर मडक्या रेपिस्टांक तुम्ही तर लँड ग्रॅबरांना तिकेट दीत तुमकडे बसतले आम्ही सगळ्यात पहिले वशे घेऊन बसतात तिकेटी आणि माझे नऊ कोटीचं लोन हा तो तरी करीत बी भांगर दारखे मार् गरुय ब लोन करपा करता पॉलिटिक्स येतात आणि पार्टी त्यांना लोन क्लियर करतात तिकेटी दि सगळ्यांक पहिली उडी तर मारून गेला हे जे तलाल जे केले आहात हे वजे असलेले लोन घेन घेतलेला कोणाचं लँड गिरॅब झाले जितले जे आठ जण आमदार आणि त्याच्या पहिली दहा जण आमदार हे उडी मारून गेला पण हे हिस्ट्री काढा कोण रेपिस्ट असतो कोण धमकेबाज दंग दंग असतो कोण तुका मडको आहा तो मडको सेम कार्ड करून हा अशे मनशांना तिकेटी दिच्या फुडल्यान खंय पंचवीस सुद्धा निवडून आले न ते पंचवीस वहिली गजाल म्हणता ते शिक्षित भुरग्याक शिक्षित मनशाक फाइंड आउट करा तांच्यान भोव स्टार्ट कर आणि शिक्षित जे गोया खातीर काम करपी जे गोयचं मोग आता त्यांना मुखार आणि त्यांना ऑपॉर्च्युनिटी दियात आज तुमका एक गजा सांगू सोट दिसतं हे गोयकार केन्ना काढनाशिले आम्ही हांव छत्रपती शिवाजीच मोगी मला वाईट त्यांना दिसतात जे हे पॉलिटिकल एजंट्स जे बी जे पीक फायदो करून एजंटगिरी करता पण आणि म्हणता की आम्ही शिवप्रेमी म्हणून शिवप्रेमी बी जे पी प्रेमी शिवप्रेमी तो जे वीस कोटीचो छत्रपती शिवाजी महाराजाचे करप्शन केल्या स्टेच्यूचे आणि सकल पडला त्याला दुखले रे आमकां स्टॅच्यू म्हणतात त्यांना दुखणार गणपती जरा माथे अर्थ उघडता हो त्यांना सगळ्यात पहिली आम्ही किती चित्ता खबर हा पाय सारको पडपाक जाय फुलो किंवा गणपती सकल पडपाक जायना ना पावत्या होत्या ना आठता त्यांना आणि पायता त्यांना हय घ्या ना सगळ्या हो दोन दोनशे वीस कोटीच जेन्ना जो देव मानता म्हणता म्हणजे थोडे थो तो वीस कोटीचो त्यांना छत्रपती छत्रपती शिवाजी सकल पडटा त्याची तकली एकाकडे पडटा दुकानार आमकां एजंटानो बंद करात या बंद करत छपलांचा हार घाल फाटीफुडे राहना सी एम प्रमोद सावंत हांव रामा काणकोणकर आय डिक्लेअर करतात असले तर डिव्हिजन पॉलिटिक्स आमच्या आमच्या देव देवतांक वॉरियर्स छत्रपती शिवाजी महाराज असल्यानंतर तुम्ही वापरत हा पहिला मनीस अस छपलांचा हार तुका खेळता कळ्यात घालपाक हांव चड उल भाऊन पण एक हांव आशा दवरतां आणि हंगासल्यान पावल दवरून परत पणजे वता की जितले आयज लोक हा जमिल्ले आसात तुमकां दुसरो गांव उल मारतलो पळय चालूच आसा चालूच आसा जे दुसरो उलो मारतले तेन्ना हांव आशा बाळगितां की फाटी फुडं चिंतनासतना आपल्यो आपल्यो गाडयो हो बशी शकना आमी आपल्यो आपल्यो गाडयो हो काडात आनी एक दीस एक दीस असो हो येतलोच जेन्ना एक ऍक्टिव्हिस्ट उलो मारतलोच आणि गोय हा ते कंप्लीट पॅरलाइज जाऊन बंद उड़तले फक्त अँब्युलन्स सोडतली देव बरे करू